आज दुर्गामाता मंदिर समोर दुचाकी इलेक्ट्रिक गाडीने अचानक पेट घेतली. ती आग विझवण्यासाठी सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेची फायर ब्रिगेडची गाडी मागवण्यात आली होती. सदरची आग विझवण्यात आली, परंतु फायर ब्रिगेड गाडीच्या पाईप लिकेज होत्या. इलेक्ट्रिक गाडीने घेतलेली अचानक पेट हा प्रसंग छोटा होता. मात्र मोठ्या प्रमाणात आगीचे लोण असेल आणि अशा जर पाईप लिकेज असतील तर काय होईल? याबाबत आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी लक्ष घालून असा हलगर्जीपणा होणार नाही याची काळजी घ्यावी, अशी मागणी नागरिकातून होत आहे.